श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. चैतन्यः शाश्वतः शांतो व्योमातीत निरंजनः बिंदुनाद कलातीत तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या तेराशे ब्याण्णव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज माघ शुद्ध सप्तमी, शुक्रवार, दिनांक सोळा फेब्रुवारी दोन हजार चोवीस. उपदेशामृत संग्रह भाग पाच या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, बैठक क्रमांक एकशे बावीस, दिनांक सतरा तीन एकोणीसशे नव्वद, फाल्गुन शुद्ध तीन शके एकोणीसशे अकरा, सत्तावीस दोन एकोणीसशे नव्वद रोजी परमपूज्य महाराजांच्या सत्तावन्नाव्या वर्धापन दिनानिमित्त पाद्यपूजेचा सोहळा झाला. त्यावेळी परमपूज्य महाराजांनी दिलेला दिव्य संदेश. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामी आपल्या प्रासादिक वाणीतून आशीर्वाद देत आहेत. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. आजच्या आनंद सोहळ्यामध्ये महत्त्वाचा भाग असा की लक्ष्मी नरसिंह या क्षेत्रामध्ये मी येऊन पोचलो हे खरं माझं परमभाग्य आहे. या वाढदिवसानिमित्त या देवतेला नमस्कार करताना या देवतेचे वैशिष्ट्य म्हणजे असं आहे की हिरण्यकश्यपूचा जरी त्यांनी नाश केला असला तरी प्रल्हादाचे आयुष्य वाढवून दिलं. आता माझ्या नशिबामध्ये हिरण्यकश्यपू कोणीही नाही, तरीही प्रल्हादाच्या दयेने त्यांनी माझं आयुष्य वाढवून द्यावं आणि हे आयुष्य आयुरारोग्य संपन्न असं असावं अशी या देवतेजवळ माझी प्रार्थना आहे. वाढदिवसाचा कार्यक्रम हा क्षेत्रात करावा अशी अनुज्ञा श्री सुरू यांनी माझ्याकडे मागितली. त्याच क्षणी मी त्यांना हो म्हटलं आणि खरोखरच देवतेच्याच मनात ते होतं, म्हणून त्या देवतेने माझ्यासारख्या भक्ताला या ठिकाणी आणून ही सेवा करून घेतली आणि त्यांनी आशीर्वाद दिले. आमच्यासारख्या पुरुषांचे ज्या वेळेला तुम्ही लोक वाढदिवस साजरे करता, हे वाढदिवस साजरे करण्यापाठीमागे तो जरी तुम्हाला आनंदोत्सव वाटत असला तरी तुमच्या भावना व्यक्त करण्याचा तो दिवस आहे. तर या भावना व्यक्त करताना एक अतिशय महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायची असते की हल्ली समाजामध्ये निरनिराळ्या पद्धतीचे वाढदिवस लोक साजरे करतात. कोणी अभिष्ट चिंतन करतो, कोणी हार घालून हात जोडतो, कोणी आयुष्य वाढावं अशी प्रार्थना करतो. तर त्या पद्धतीचा हा वर्धापन दिन नसून वैदिक पद्धतीची अनुष्ठानं करणं, यज्ञयाग करणं आणि याच कर्माने परमेश्वराला प्रसन्न करून घेणं आणि त्या प्रसन्नतेचा विशेष उपयोग म्हणजे ज्यांच्यासाठी आपण आज वर्धापन दिन साजरा करत आहोत त्यांच्यासाठी देवाला प्रार्थना करणं, या गोष्टी अतिशय महत्त्वाच्या आहेत. आजकाल लोक कर्मकांड म्हटलं की त्याच्यावर टीका करतात आणि हे कर्मकांड व्यर्थ आहे अशी त्यांना कल्पना येते. पण माझ्या मताप्रमाणे कर्मकांड हे ब्राह्मण लोकांनी निर्माण केले नसून ऋषीमुनींनी निर्माण केलेले आहे. ऋषीमुनी हे द्रष्टे पुरुष असल्याने त्यांना त्रिकाल सृष्टीचे ज्ञान होते आणि काय केलं असताना काय प्राप्त होतं हे त्यांनी दर्शवून दिलेले आहे आणि ती परंपरा ब्राह्मण लोकांनी पुढे चालवलेली आहे, ती योग्यच आहे. तर त्यावर टीका न करता, त्याविषयी आणखी काही न बोलता वैदिक पद्धतीचे अनुष्ठान करून देवाची जास्तीत जास्त सेवा करावी आणि त्यांना खरोखरच दीर्घ आयुष्य लाभावं अशी आपली भावना असावी. त्याच्याजवळ ती प्रार्थना करावी म्हणजे त्या प्रार्थनेचा उपयोग होतो. तुम्ही कितीही वाढदिवस साजरे केले तरी मला स्वतःला आयुष्य वाढवून घेण्याची ताकद नाही किंवा देवाकडे तसा अर्जही करता येत नाही की आणखी दहा वर्षे वाढवून दे. पण जायचे असेल तर या पद्धतीच्या वैदिक अनुष्ठानानेच जायला हवं. आज जो ज्या पद्धतीने वाढदिवस साजरा झाला आहे त्याचा मला खूप आनंद वाटतो की इतकं प्रसन्न वातावरण आणि सर्व भक्तजन अतिशय उत्साही, आनंदित, त्यांनी मी इतका भारावून गेलो आहे की आता तुमच्याशी काय बोलावं हा प्रश्न पडला आहे माझ्यापुढे. तर ही तुमची भावना दिवसेंदिवस वृद्धिंगत व्हायला पाहिजे याची पण तुम्ही काळजी घ्या. काही वेळेला असं वाटण्याची शक्यता असते की प्रत्येक वेळेला वाढदिवसाला जाऊन तिथे काय पाहायचं, यागाशिवाय किंवा ब्राह्मणांच्या सेवेशिवाय दुसरं काय पाहायला मिळतंय? तसं नसतं. तर ज्यांच्या आयुष्याची वाढ व्हावी अशी आपण कल्पना करतो त्या व्यक्तीला पुन्हा पुन्हा पाहावं हेच त्याचे आयुष्य वाढल्याचं लक्षण आहे अशी भावना आपण आपल्या मनामध्ये दृढ धरली पाहिजे आणि त्या भावनेनेच त्या ठिकाणी जाऊन त्या व्यक्तीचे दर्शन घेतलं पाहिजे. हेच खरं आपण गुरुसेवा केल्याचं लक्षण आहे. आजचा हा वाढदिवस कार्यक्रम नसून हा सेवेचा भाग आहे आणि ही भावना ज्यांच्या मनामध्ये आहे तोच खरा शिष्य.
वाढदिवसासाठी कोणीही जमू नका, पण एक सेवेची संधी मिळते, त्या सेवेने जे तृप्त व्हायचे ते तृप्त होत आहेत, ते आनंदी होत आहेत, ते आपल्याला डोळ्यांनी प्रत्यक्ष पाहता येत आहे. आम्ही आमच्या गुरूंच्या बाबतीत नेहमी सांगतो की आमचे गुरु गुप्त होऊन पाचशे ऐंशी वर्षांचा काळ लोटला आहे, पण आजही ती मूर्ती त्याच पद्धतीत आमच्या डोळ्यासमोर येते. याचं कारण हे की भगवंताचेच ते रूप असल्यामुळे ती वात अंतर्धान पावलेली आहे, गुप्त झालेली आहे आणि आजही भक्तांना ती दर्शन देत आहे. तर हे त्यांचंच रूप आहे. ज्या वेळेला परिस हा लोखंडाला लागतो तेव्हा लोखंड हे सुवर्ण होतं. पण महत्त्वाचा भाग काय असेल तर परिसाच्या संगतीने ते लोखंड सुवर्ण झालेलं आहे, म्हणजे तो प्रभाव परिसाचा आहे. तसं मला वयाच्या सातव्या वर्षी हा अनुग्रह प्राप्त झालेला आहे. तेव्हा इथपर्यंत या गोष्टी निरनिराळ्या पद्धतीने तुम्हा लोकांच्या डोळ्यासमोर तुम्हा स्वतःलाच दिसत आहेत. या गोष्टी चमत्काराच्या नाहीत. या पुरुषांचे एक वैशिष्ट्य आहे की त्यांच्या संगतीत जाऊन आपण ईश्वराचा अनुभव घ्यायचा आहे. अनेक जण अनेक उपासना करतात, अनेक साधना करतात, पण ज्यांच्या संगतीत गेल्याशिवाय ईश्वराचाच अनुभव येत नाही ते उपासना निव्वळ कष्ट आहे. तर तुम्हा सर्व भक्तांना माझं सांगणं असं आहे की तुम्हाला जेवढी ईश्वराची उपासना करता येईल तेवढी तुम्ही कराच, पण ज्यांच्या ठाई अतिशय विश्वास असायला पाहिजे, ज्याच्या शब्दावर परमेश्वरा इतकाच विश्वास असायला पाहिजे, अशी भावना ज्या दिवशी तुमच्या मनात येईल त्या दिवशी तुम्ही पूर्णत्वाने शिष्य झालेले असाल. गुरूंचे हे कामच आहे शिकवण्याचे, आशीर्वाद देण्याचं, तुम्हाला शिकवण्याचं, तुम्हाला सन्मार्गी लावण्याचं. पण माझी स्वतःची अशी भावना आहे की जो माझ्याकडे पाहून आणि जो अगदी न सांगता शिकतो तो शिष्य. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, या दिव्य संदेशाच्या पुढील भागाचं पठण उद्या सकाळी सहा वाजता. श्री गुरुदेव दत्त. आजचे हे आशीर्वाद पठण परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया उद्या सकाळी सहा वाजता. श्री गुरुदेव दत्त.